नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मंडळी, हल्ली आपण काय बघतो बरं का, की सगळीकडेच ना अवाजवी हट्ट हा प्रकार मुलांचा हल्ली खूप वाढत चालला आहे. त्यातूनच ती चिडचिडी होतात, रडकी होतात आणि म्हणजे काही केल्या ती आवरत नाहीत ना, ते आजी आजोबांना ऐकतायत ना आईवडिलांना ऐकतायत, कोणाचंच ऐकत नाहीत. म्हणजे नाही, मला जेवताना मोबाईल हवा म्हणजे हवाच, किंवा मोबाईल हातात न घेतला की त्यांच्यातला अमिताभ बच्चनच जागा होतो, की ते असे ॲक्टिंग करतात की जणू काय म्हणजे अगदी आभाळ कोसळलंय. पण तेव्हा ते अमिताभ बच्चन झाल्यावर तुम्ही शहनशाह व्हायला लागतं बरं का. म्हणजे तुम्हाला सांगायला लागतं की रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं. हे आपल्याला करावंच लागेल, कारण काय आहे की हट्ट कुठल्याही प्रकारच्या गोष्टीसाठी असतो आणि कुठल्याही थराला हल्ली जाऊ शकतो. म्हणजे तर मी असे अनेकदा पाहिले आहे की असे रस्त्यावर, गर्दीच्या ठिकाणी, कॉफी शॉपच्या समोर ती मुलं चॉकलेट हवं किंवा खेळणं हवं म्हणले अक्षरशः लडाबडा लोळलेली देखील मी पाहिलेली आहेत. मग अशा वेळेस पालक म्हणतात की अहो चार चौघं बघतायत, मग आता ते लोकं बोलतील, मग आपण त्या भीतीपोटी त्यांना हवं ते आपण दिलं जातं. मग झालं काय, त्यांना ती गोष्ट त्यांच्या मर्जीतली मिळालेलीच असते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन तेव्हा तुम्ही बघा, तुम त्यांचा हट्ट जेव्हा पुरवला जातो ना तेव्हा तो एक आविर्भाव इतका इतका असतो की त्यांनी जवळपास म्हणजे तो मिशन इम्पॉसिबलचा मिशन पॉसिबल झालाय ना, अशा प्रकारे तो आविर्भाव असतो की जगज्जेता शहनशाह मीच झालो. पर कसा असतो की तो जो आनंद असतो ना त्या खेळण्याचा, तो क्षणिक असतो. पाच मिनिटांनी ते खेळणं कुठेतरी घरातल्या कोपऱ्यात पडलेलं असतं, कोणी बघितलेलंही नसतं त्या खेळण्याकडे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज तो खेळण्याकरता रडतोय, आज तो चॉकलेट करता रडतोय, उद्या तो मर्सिडीज करता रडेल, तुम्ही देणार आहात का? की उद्या तो चरस गांजासाठी रडणार आहे मोठा झाल्यावर, तुम्ही देणार आहात का? तर लहान मुलांचा हा आक्रस्ताळेपणा क कमी तरी कसा करावा किंवा त्यांना नाही हे ऐकायची सवय कशी लावावी, हे आज आपण थोडं बघूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना की आपण ना न्यूटनचा लॉ लक्षात ठेवा बरं का. तुम्ही म्हणाल किती टेक्निकल भाषा आहे काय बरं, तर आपण न्यूटनचा काय म्हणतो लॉ, की every action has an equal and opposite reaction. ते मूल ऐंशी डेसिबलनी रडतंय म्हणून त्या आया शंभर डेसिबलनी ओरडत असतात, हे चालणार आहे का? तर पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना त्यांचा जर तो तार सप्तक स्वरात जर त्यांचं रडणं चालू असेल तर पहिले म्हणजे आपण आपला डोकं शांत ठेवावं, जस जसं काय त्याच्यावर बर्फ ठेवला आणि जिभेवर साखर. तर पहिले म्हणजे आपण आपला सूर खाली घ्यावा, आपण त्याच्यावरती ओरडण्यात काहीच अर्थ न नसतो, कारण त्यांना मग ती फार मजा येते की ए आई मी ओरडल्यावर आई एक्स डबल एक्सनी ओरडती आहे, तर मुलं मग फारच आनंदात अजून जास्त रडायला सुरुवात करतात. तर एक म्हणजे आपण शांत राहा पहिले. म्हणजे शांत राहिल्यावर काय होतं की बघा आपल्या घरात कोण भांडायला लागला, कोण समोरचा व्यक्ती एकदम शांत झाला तर आपल्यातलंच अवसान गळल्यासारखं होतं.
तर ते मूल थोडंसं भानावर येतं. समजा त्या बाळाला किंवा त्या मुलाला मोबाईल हवा आहे किंवा त्या मुलाला चॉकलेट हवं आहे आणि आपण म्हणतोय की आता आपल्याला सांगितलेलं आहे की नाही द्यायचं आणि आपल्याला द्यायचंच नाही, हे आपण पण करून बसवलेलं आहे. मग आपण काय म्हणतो की अगदी लहान मूल असेल, समजा एक वर्षाच्या आतील बाळ असेल किंवा दोन वर्षाच्या आतील मूल असेल, तर त्यांना आपण दुसरे पर्याय द्यायचे की बाबा त्यांनी चिप्स मागितले की पिझ्झा द्या किंवा पिझ्झा मागितला तर बर्गर द्या, हा पर्याय असू शकत नाही. मग पर्याय काय असू शकतो की त्यांना बाहेर घेऊन जायचं. छान छोटं मूल असेल तर त्यांना, मला माहिती आहे की सोशल जगण्यामध्ये त्यांना त्याच्यापेक्षा लाईफ जगण्यामध्ये मजा येते. मग त्यांना त्या मोबाईलमधली कुत्री मांजरी दाखवण्यापेक्षा बाहेर घेऊन गेलं आणि समोरची कुत्री मांजरी किंवा गावाकडे गेलं तर बैल घोडे जे काय आजूबाजूला आहेत किंवा इतर मुलं खेळतानाही जर दाखवली तर थोड्या वेळापुरती का होईना त्यांची मनशांती होते, ते थोडासा विसर पडला जातो. अर्थात मुलं आपल्यापेक्षा हुशार नाही आहेच आहे आणि जेनझी आपल्यापेक्षा, जेनझी काय आहे आता, ही जेन अल्फा, आता पुढे बीटा येईल, ती आपल्यापेक्षा हुशार मंडळी आहेत. मग काय करतात की एक दोनदा त्याला बोलतात, मग परत ते रडगाणं सुरूच होतं. मग अशा वेळेस काय करायचं, तिसरा पर्याय म्हणजे अशा वेळेस आपण त्यांना ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन घ्यायचा, म्हणजे पर्याय द्यायचा नाही, म्हणजे मोबाईल नको मग मी तुला गोष्ट सांगते, पण इन्व्हॉल्व्ह होणारा पर्याय. बरेचदा काय होतं की आपण म्हणतो मोबाईल खेळू नकोस, मग ते मूल म्हणतं ओके मी मोबाईल नाही खेळत, मी ठेवला मोबाईल, मग मी पुढे काय करू, मला तुम्ही पर्याय दिलात का? तर त्यासाठी महत्त्वाचा पर्याय म्हणजे आईनी जर वेळ असेल तर किंवा आजीनी किंवा आजोबांनी त्याच्याबरोबर एखादं पुस्तक उघडून मग एकत्र त्यांच्याबरोबर वाचायला सुरुवात केली का? किंवा हल्ली बरीच पुस्तकं मिळतात की त्याच्यात टच थेरपी, छान अशी वेगवेगळी फुलं बाहेर येणारी, घरं बाहेर येणारी पुस्तकं असतात, ती घेऊन बसलात का? किंवा त्याच्याबरोबर बसला की नाही नाही आपण चल आता मे मेकॅनो खेळू, मग त्याच्याबरोबर मेकॅनो खेळलात का? किंवा काही नाही, साधं त्याच्याबरोबर चला छान बाहेर चक्कर मारून येऊ, बागेत जाऊन येऊ, असं आपण बोललोय का? तर हा थोडासा आपण विचार करायला पाहिजे की आपण त्याला योग्य तो पर्याय दिलाय का आणि आपण त्या पर्यायामध्ये सामील झालोय का? चौथी गोष्ट म्हणजे की ना आम्ही घरामध्ये नेहमी म्हणतो की अगदी लहान मुलांना फॉर that matter एक नॉटी कॉर्नर करा. म्हणजे काय की मुलाला जेव्हा आप लक्षात यायला पाहिजे की जेव्हा ह्या आक्रस्ताळेपणा करतोय, खूप चिडचिड करतोय, त्यावेळेस त्याला उचलायचं आणि त्या नॉटी कॉर्नरमध्ये, तर नॉटी कॉर्नर म्हणजे काय, घरातला एक कोपरा धरायचा. पूर्वी असायचे की नाही राजा राजा राणीच्या घरा ह्याच्यामध्ये क्रोधागार असायचे, आता क्रोधागार क्रोध अशा वेगळ्या खोल्या शक्य नाही आहेत आणि खोल्यात दामटून बिमटून ठेवायचं नाही बरं का, कारण त्यांनी मुलांना प्रॉब्लेम होऊ शकतात, ॲक्सिडेंट होऊ शकतात. एखाद्या खोलीत एखादा कोपरा त्याच्यात खुर्ची ठेवून द्यायची आणि त्या मुलाला उचलायचं आणि तिथे नेऊन द्यायचं आणि पुढची दहा ते पंधरा मिनटं कोणीही त्या मुलाशी बोलायचं नाही. एक लक्षात घ्या, रागवल्यापेक्षा मारल्यापेक्षा अबोला धरला की मुलांना जास्त वाईट वाटतं. मारून काही उपयोग होत नाही, किंबहुना ती नंतर कोडगीच होतात. रागवून तर अजिबातच उपयोग होत नाही, कारण तात्पुरती शांत होतात, मग त्याच्यानंतर अजून जोरात आरडाओरडा करायला सुरुवात करतात. पण इग्नोर केलं म्हणजे आपण दहा ते पंधरा मिनटं कोणीही त्याच्याशी बोललं नाही, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अरे आपण एवढं मोठं मस्त नाटक करतो इथे, आरडाओरडा करून सगळं अख्खी बिल्डिंग डोक्यावर घेतली, तरी अरेच्चा कोणी बघायलाच तयार नाही माझ्याकडे, किंवा मला उचलून असं कोपऱ्यात ठेवलं आणि म्हणतात तुला काय रडायचं ते रड, रडून झालं की ये. असं जर आपण करायची आणि आपल्याला ती करायची ताकद हवी, आपण हे करत नाही. आपण काय म्हणतो की लोक काय म्हणतील, रात्रीचं तो खूप रडतो, मग सगळं बिल्डिंग ब विचारते, किंवा रस्त्यावर केल्यावर काय करायचं, चार लोक जमा होतात, होऊन देत लोक जमा, उद्या त्यांची मुलं करणार आहेत ते, घरोघरी मातीच्या चुली असतात ना. त्यामुळे त्याला अलगदरित्या इग्नोर करा. दहा पंधरा मिनिटांनी ते मूल आपोआप शांत होतं आणि ते आपल्याकडे येतं. आणि जेव्हा ते शांत होईल ना, तेव्हा मात्र तुम्ही त्याचं कौतुक लागली करा की किती तू छान शांत झालास, आता तू शांत झालास म्हणून एखादी चांगली गोष्ट जी त्याच्या तब्येतीसाठी उपयुक्त त्याच्यासाठी करा. मग त्याच्या लक्षात काय येतं की आक्रस्ताळेपणा करून काहीच मिळालं नाही, पण शांत होऊन माझ्या आवडीची गोष्ट मला मिळाली, मला कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडली. आणि ह्याला आम्ही म्हणतो पॉझिटिव्ह रिइन्फोर्सिंग. म्हणजे काय होतं की ते मूल वावगं वागणं सोडतं आणि चांगलं वागणं धरतं. अशा रीतीने आपण आपल्या मुलांना हळूहळू अलगदपणे नाही ऐकायला शिकवतो. म्हणजे काय करायचं की जर त्या मुलाच्या दहा मागण्या असतील आणि त्यातल्या पाच मागण्या अगदी चांगल्या रास्त असतील तर त्या मुलांसाठी अवश्य पुरव्या. तीन मागण्या अशा असतील की ज्या त्यावेळेला कदाचित रास्त नसतील पण नंतर त्याचा उपयोग होऊ शकतो, त्या त्यांनी काहीतरी चांगलं केलं तुमच्या मनायोग्य, तुम तुम्हाला वाटणार की ह्या आपल्या घरासाठी हे चांगलं त्यांनी केलं, तर त्या तीन मागण्या पुरवा. आणि दोन मागण्या अशा असतात की त्या अजिबातच रास्त नसतात, मग भले त्यांनी ऑलिम्पिकचं पदक मिळवून द्या, त्या दोन मागण्या अजिबात पुऱ्या करायच्या नाहीत. त्यांना लक्षात येऊन दे की आपण जे काय मागितलं त्याला एक नाही होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुमच्या वागण्यामध्ये सातत्यता ठेवा. म्हणजे आज तुम्ही रागवलात आणि तुम्ही दिली नाहीत, पण उद्या तुम्हाला भयंकर काम आहे आणि हा अगदी ऑफिसला जायच्या वेळेस गोंधळ घालतो, कारण ही मुलं बरोबर तुमची वेळ ओळखून गोंधळ घालतात. त्यांना बरोबर माहिती असतं की आता कामाची वेळ आहे, ऑफिसची वेळ आहे, गडबडीची वेळ आहे, त्या किंवा बाहेर बाजारात गेलोय की सणवार आहे, नातेवाईक घरी आलेत, अशा वेळेस त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली की तुम्ही म्हणता जाऊन दे आत्ता पुरतं दे, मग त्यांना कळतं की ह्याच्यात सातत्य नाही आहे. नाही म्हणजे नाही, म्हणजे अमिताभ बच्चन म्हणतात ना, नो मीन्स अ नो. हे पालकांनी आठवून आठवून कार्यात आणलं पाहिजे. नो मीन्स अ नो. मग तो कुठेही त्यांनी मागो, कसंही मागो, हे तुला नाही म्हणजे नाही मिळणार. हे सातत्य जर तुम्ही ठेवलं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातल्या सगळ्या लोकांनी हे नियम पाळले पाहिजेत. नाही तर बरेचदा काय होतं, आई बाबा नाही म्हणले की आजी आजोबा देतात, आजी आजोबा नाही म्हणले की मग काका मावशी देतात. मग होतं काय की त्यांना बरोबर कळतं चोरवाटा कुठे आहेत, मग इकडे नाही मिळत का बरं तिकडे मिळेल. असं करून ही मुलं आपापल्या मनासारखं करून घेतात. तर कुठेतरी याला चपराक बसली पाहिजे, आळा बसला पाहिजे असं मला वाटतं. तर पालकांनो लक्षात घ्या, आपली मुलं फारच गोड असतात. त्यांना तुम्ही ला ते अक्षरशः धार असते ती, त्याला वळण द्याल तसं ते वळण घेतं आणि त्या धारेतनं जो निसर्ग बाजूला फुलणार आहे ना तो अद्वितीय असणार आहे. तर असेच जर काही तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर मला आवर्जून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.